नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवम पवार पुन्हा एकदा आपलं आपल्या स्पर्धा जगत या डिजिटल प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो आहे. आपण बघत आहोत मित्रांनो, ग्रुप बी म्हणजेच एम पी एस सी जे कंबाईन ग्रुप बीची एक्झाम घेते त्यामधील दोन हजार सतरापासून ते दोन हजार बावीसपर्यंतचे पी वाय क्यूज आणि त्यामध्ये आपण पहिल्यांदा आपण इकॉनॉमिक इतिहासावरचे प्रश्न बघितले आहेत. इतिहासानंतर आपण पॉलिटीवरचे प्र प्रश्न बघितले आहेत आणि आजपासून आपण बघणार आहोत ते म्हणजे अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्सवरचे आपण प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे. आजच्या पार्टमध्ये आपण दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या दोन वर्षावरील पेपर बघणार आहोत आणि पुढच्या पार्टमध्ये समोरचे राहिलेले प्रश्न आपण बघूया. ठीक आहे. बघा मित्रांनो, पी वाय क्यूचा फायदा हा आपल्याला अभ्यास करताना डायरेक्शन देण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. डायरेक्शन, पुन्हा टाईम मॅनेजमेंट झालं, ओके, आणि टाईम मॅनेजमेंट करून जे आपण क्वेश्चन आणि आन्सरमध्ये आन्सर काढताना इलिमिनेशन पद्धत कशी यूज करायची, ओके, कसे प्रश्न येतात, कोणत्या टॉपिकवर किती येतात आणि आपल्याला कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायला पाहिजे अभ्यास करताना, ते आपल्याला इथं क्लिअर होतं आणि हाच आपला मेन उद्देश आहे मित्रांनो. ओके, तेव्हा चला बघूया आजचा पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन नाही? वित्तीय धोरण, आता वित्तीय धोरण हे कोण ठरवतं? तर हे सरकार ठरवत असतं. ओके, तर कर आकारणी सरकार करतं, सार्वजनिक कर्ज सरकार करतं, सार्वजनिक खर्च हे पण सरकारच्या अंडरमध्ये येते. परंतु खुल्या बाजारात कर्जरोख्यांची खरेदी विक्री हे वित्तीय धोरणाचे साधन नाही. ओके, ही प्रक्रिया कोण राबवतं? तर आर बी आय. ओके, म्हणून योग्य योग्य पर्याय कोणता होणार आपला? पर्याय क्रमांक तीन, खुल्या बाजारात कर्जरोख्यांची खरेदी आणि विक्री. पुढील प्रश्न बघा मित्रो, कोणत्या वित्त आयोगाने केंद्रासाठी पाच टक्के केंद्रासाठी पाच टक्के दर व सात टक्के राज्य जी एस टीसाठी असावा अशी शिफारस केली होती? त्या वित्त आयोगाचा नंबर विचारला आहे. कोणत्या वित्त आयोगाने जी एस टीसाठी केंद्रासाठी किती होता तो? पाच टक्के आणि राज्यासाठी किती जी एस टी ठेवायचा? सात पर्सेंट. ओके, तर ही शिफारस होती आठव्या वित्त आयोगाची. ठीक आहे, त्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा मित्रो.
पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू होत्या तर कोणत्या? रत्ने आणि अलंकार. कधी? एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये रत्ने आणि अलंकार. पण आज रोजी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सगळ्यात जास्त काय निर्यात करतो भारत? तर पेट्रोलियम उत्पादने. भारतामध्ये तुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात. तर बघा, जेव्हा भारतामध्ये तुटीचा भरणा असतो, तूट भरून काढायची असती असते तेव्हा काय करतात बघा, केंद्र सरकार हे भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेते, तर हे योग्य आहे. सरकारने बाजारात आणलेल्या सरकारी हुंडीच्या प्रमाणात भारतीय रिझर्व्ह बँकेने आपली साठवलेली रोखीची शिल्लक रक्कम कमी करणे हे पण योग्य आहे. आणि वेळ पडली तर नोटा छापणे म्हणजे चलन निर्माण करणे हे पण आपण पर्याय वापरतो. कधी? तुटीचा अर्थ भरणा करण्यासाठी. ओके, जे तूट आहे ते भरून काढण्यासाठी. तर पर्याय क्रमांक चार इथे योग्य होईल. पुढील प्रश्न बघा, वर्तमान दैनिक दर्जा निकष म्हणजेच करंट डेली स्टेटसनुसार दोन हजार नऊ दहामध्ये बेकारीचा दर सहा पॉईंट सहा टक्के होता. ओके, तर जो सी डी एस म्हणजेच करंट डेली स्टेटस संकल्पनेची संबंधित खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? तर यामध्ये तीस दिवसामधील व्यक्तीच्या दर दिवसाची कामाची स्थिती विचारात घेतली जाते का? तर नाही. यातून जुनाट बेकारी निर्देशित होते का? तर नाही. यातून व्यक्तिगत दर स्पष्ट होतो का? तर नाही. अशी व्यक्ती जी एक तास काम करते आणि ते चार तासापेक्षा कमी असते ते अर्ध्या दिवस काम केले म्हणून मानले जाते. तर योग्य काय होणार? फक्त डी. करंट डेली म्हणजे सात दिवसामध्ये प्रत्येक दिवशी किती काम करते तो? एक तास काम करतो. ओके, आणि वीकली त्याचा म्हणजेच आठवड्यात तो चार तासापेक्षा कमी काम करत असेल किंवा ते अर्धा दिवस काम केले म्हणून गणल्या जाते आणि अशांनाच करंट डेली स्टेटसमध्ये मोडल्या जातात. तर करंट डेली स्टेटसची जे डेफिनेशन आहे ती अशी आहे मित्रो. ओके, आणि अजून एक प्रकार असतो करंट वीकली स्टेटस आणि एक असतो युनिव्हर्सल स्टेटस. असे तीन प्रकारचे स्टेटस आपण बघत असतो. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाची सन दोन हजार बारा तेरा मधील भारताकडून आयात सर्वाधिक म्हणजेच अकरा पॉईंट एक पर्सेंट आहे? म्हणजे भारताकडून आयात कोणता देश अकरा पॉईंट एक पर्सेंट करतो, तर ते आहे चीन. पुढील प्रश्न बघा, नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्राने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला यामागचे प्रमुख कारण म्हणजे काय? तर नवव्या पंचवार्षिक योजना, तर नववी पंचवार्षिक योजनेचा कालखंड कोणता होता? ठीक आहे, तो होता एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. ओके, तर यामध्ये काय शासनाकडून वेतनात मोठी वा मोठी वाढ झाली होती का? असंघटित क्षेत्रातील वेतन दरात वाढ झाली होती का? किंवा बँकाच्या अधिकाधिक शाखा सुरू झाल्या होत्या का? वरीलपैकी कोणतेही नाही. पर्याय क्रमांक चार आहे. तर बघा, नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये सेवा क्षेत्राने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला यामागचं मुख्य कारण काय होतं मित्रांनो? तर शासनाकडून झालेली वेतनात वाढ. पर्याय क्रमांक एक. अर्थातच बघा, सरकारी असो किंवा प्रायव्हेट, ओके, जर पगारात वाढ झाली, ओके, तर मार्केटमध्ये जास्त पैसा येणार, पगार वाढला तर खरेदी वाढणार, ओके, मागणी वाढणार, मागणी वाढल्यानंतर प्रोडक्शन वाढणार आणि ऑटोमॅटिक सेवा क्षेत्र तसेच औद्योगिक क्षेत्रांना पण चालना मिळतं. तर पर्याय क्रमांक एक येथे योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये यामधून निर्माण झाली. बघा, तुटीची अर्थसंकल्पना संकल्पना किंवा अंदाजपत्रक आवश्यक आहे असं केव्हा जाणून म्हणजे कशामधून जाणून आलं किंवा कशातून याची गरज भासली? तर बघा, विधान अ आहे, सार्वजनिक क्षेत्रातील योजनासाठी आवश्यक तेवढा निधी जमा करण्यातील शासनाचे अपयश. तर हे शंभर टक्के बरोबर आहे, कारण की सार्वजनिक क्षेत्रासाठी ज्या योजना आखण्यात येतात त्या योजनेसाठी आवश्यक तेवढा निधी जर असता तर तुटीचा अर्थसंकल्प सादर करण्याचा विषयच उरला नसता. तेव्हा विधान अ शंभर टक्के बरोबर. विधान ब बघा, विकासबाह्य अनुत्पादक कामावरचा वेगाने वाढणारा खर्च. तर हे पण इथे योग्य आहे मित्रांनो. ओके, पर्याय क्रमांक तीन अ आणि ब दोन्हीही बरोबर. पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे एकोणपन्नास ते पन्नास पासून ते दोन हजार बारा तेरापर्यंत या संपूर्ण कालावधीत फक्त या दोन वर्षात भारताचा व्यापार शेष धन स्वरूपाचा होता. तो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. व्यापार शेष म्हणजे काय? भारताची आयात ही निर्यातपेक्षा कमी होती. ओके, आयात कमी आणि निर्यात जास्त. ओके, असा व्यापार शेष दोन हजार बहात्तर त्र्याहत्तर आणि शहात्तर सत्याहत्तर या दोन आर्थिक वर्षामध्ये बघायला मिळाला. कधीपासून? भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत. पुढील प्रश्न, आर्थिक सुधारणानंतरच्या काळात अप्रत्यक्ष कर इनडायरेक्ट टॅक्स संकलनाचे एकूण कर संकलनाशी असलेले गुणोत्तर काय झाले आहे? वाढले आहे का, कमी झाले आहे का, स्थिर राहिले आहे का की ऋण झाले? तर ते कमी झाले आहे. कारण की एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी जो गव्हर्नमेंटला कर मिळायचा तो कर नाही का अप्रत्यक्षमधून जादा मिळायचा. ओके, म्हणजे इन्कम टॅक्स, कॉर्पोरेशन टॅक्स यांसारखे टॅक्स, त्यामधून जो एक प्रत्यक्ष कर जमा व्हायचा तो अप्रत्यक्षपेक्षा कमी होता. पण आता उलट झाला आहे एक्क्याण्णवच्या दुरुस्तीनंतर. ओके, एकाण्णव एकोणीसशे एक्क्याण्णवची जी आर्थिक सुधारणा झाली त्यानंतर प्रत्यक्ष करा प्रत्यक्ष कराचं प्रमाण वाढलं आहे. ओके, आणि अप्रत्यक्ष कराचं प्रमाण घटलं आहे म्हणजे कमी झालं आहे. ओके, चला पुढे. पुढील प्रश्न, बँकिंग क्षेत्रातील सुधारणांच्या संदर्भात यम नरसिंहम यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने आपल्या आपला अहवाल आपला अहवाल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सादर केला. कोणी? यम नरसिंहम. आयोगाचा आवडता व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे हा. ओके, बँकिंग सुधारणाबद्दल तसेच ग्रामीण बँकेची स्थापना यांच्या शिफारसीनुसार करण्यात आली आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. बँकिंग क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणती सूचना या समितीने बँकिंग क्षेत्रातील सुधारणा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अंतर्गत केली नव्हती म्हणत आहे. ओके, बघा विधान अ, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे. विधान बी बघा, शासकीय अंदाजपत्रकातून बँकांच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे. विधान सी आहे, दोन हजारपर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षमता मालमत्तेची पातळी एन पी ए पाच टक्क्यापेक्षा खाली आणणे व दोन हजार दोनपर्यंत तीन टक्क्यापेक्षा खाली आणणे. आणि विधान डी आहे, प्राधान्य क्षेत्राकरिता देण्यात येणाऱ्या पतपुरवठ्यावरील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करणे. तर बघा, विधान एक जो आहे, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भातील नवीन आणि योग्य नियम लागू करणे अशी शिफारस त्यांची होती. दोन हजार पर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षमता मालमत्तेची पातळी एन पी ए पाच टक्के आणि हळूहळू दोन हजार दोनपर्यंत तीन टक्क्यापर्यंत खाली आणणे ही पण शिफारस त्यांनी केली होती. आणि डी नंबरची शिफारस पण त्यांचीच आहे. ओके, जे अनुदान देतात गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये नाही का घट नव्हे तर पूर्णपणे कपात करण्यात यावी. ओके, परंतु पर्याय क्रम जो विधान बी आहे, शासकीय अंदाजपत्रकातून बँकाच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे असं काही त्यांनी शिफारस केली नव्हती. ओके, तेव्हा पर्याय क्रमांक चार फक्त बी हे आपले योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न बघा, पैशाचा पुरवठा या संदर्भात खालील वाक्य विचारात घ्या. बघा, रिझर्व्ह बँक पैशाच्या पुरवठ्याविषयीची अंदाज एम वन या पैशाच्या पुरवठ्याच्या संकल्पनेच्या आधारे व्यक्त करते, तर विधान चुकीचं आहे. ओके, एम वन हा संकुचित पैसा आहे, संकुचित पैसा, यावरून तो पैशाच्या पुरवठ्याचा अंदाज लावत नाही reserve bank. Okay, M one संकल्पना रोखतेच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते आणि एम टू, एम थ्री आणि एम फोर या संकल्पना रोखतेच्या संदर्भातील उतरते प्रमाण स्पष्ट करते, तर विधान बी पण इथे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक आपल्याला खालील विचारात घ्या, काय बरोबर विधान, तर अ आणि सॉरी पर्याय क्रमांक चार अ आणि ब दोनही नाही, वरीलपैकी नाही. बघा, इथून चालू झाले दोन हजार अठरा वर्षी अठरा वर्षावरील प्रश्न. बघा, पहिला प्रश्न बघा, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेबाबत खालील विधाने विचारात घ्या. बघा, अशा योजनावरच्या दोन प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात मित्रो. ओके, ग्रुप ब मध्ये पंधरापैकी दोन प्रश्न योजनेवर असतात म्हणजे असतात, तोंडपाठ पाहिजे योजना जे महत्त्वाच्या आहेत त्या. बघा, विधान अ, सदरहू योजना एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी केंद्र शासनाने लागू केली आहे. या योजनेनुसार शासन गर्भवती आणि स्तनदा मा स्तनदा मातांना आठ हजार रुपये वित्त सहाय्य देते. तर हे आठ हजार नसून ते किती आहेत, सहा हजार रुपये. गर्भवती महिलांना आणि स्तनदा मातांना रोख रकमेद्वारे त्यांचे आरोग्य सुधारणे हे देखील या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर बघा, ही योजना एक एप्रिल दोन हजार सोळाला सुरू झाली नव्हती.
ओके, ते किती एक ती झाली होती एक जानेवारी दोन हजार सतरा या दिवसापासून सुरू झाली होती. म्हणजेच विधान अ चूक आहे आणि विधान ब पण चूक आहे, कारण इथे आठ हजार नसून किती पाहिजे, सहा हजार पाहिजे. ओके, तेव्हा विधान सी फक्त बरोबर, केवळ विधान सी बरोबर, पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये शेती क्षेत्राचा वाटा काय होत आहे? तर शेती क्षेत्राचा वाटा दिवसेंदिवस घटतो आहे. ओके, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, तो पन्नास एकावन्नमध्ये किती होते शेती क्षेत्राचा वाटा? जवळपास चौपन्न टक्के. ओके, आणि आज शेती क्षेत्राचा वाटा जर बघतो म्हटलं तर तो किती आहे? तेरा पॉईंट समथिंग, म्हणजे तेरा चौदा टक्के, म्हणजे घटला आहे ना तो, तो घटत चालला आहे. आणि जर प्रश्न उलट विचारला आहे आणि विचारलाच आहे, औद्योगिक क्षेत्राचा वाटा जवळपास बॅलन्स आहे, परंतु सेवा क्षेत्र सेवा क्षेत्राचा वाटा वाढतो आहे. ओके, कृषी क्षेत्राचा वाटा घटतो आहे, औद्योगिक क्षेत्राचा वाटा बॅलन्स आहे. ओके, वाढ आणि घट त्यामध्ये सध्या बघायला मिळालेली नाही आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागाला खालील क्षेत्रात शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. बघा, महाराष्ट्र राज्यातील कोकण विभाग क्षेत्रात शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. कोकणाला कोणता आहे लाभ? शेती आणि कृषी प्रक्रिया उद्योग, वन आणि खनिज संपत्ती आहे तिथे, कापड उद्योग आहे का? नाही. मत्स्यपालन आहे का? तर हो. तर बघा पर्याय क्रमांक बी आणि डी, बी आणि डी इथे ऑप्शनच नाही मित्रो. जर आन्सर द्यायचं झालं तर फक्त डी, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र शासन दोन हजार तेरा केळकर समिती अहवाल प्रकाशित माहितीनुसार खालील राज्यातील खालील समाज गटांची प्राचीन आदिवासी गट म्हणून गणना केली जाते. तर प्राचीन आदिवासी गटात खालील कोणते आदिवासी जमात येतात? तर ते आहे कातकरी आहेत, गोंड आहे आणि कोलाम आहे, भिल्ल नाही. ओके, पर्याय क्रमांक एक ए बी सी. हा प्रश्न पुन्हा रिपीट होऊ शकतो. ओके, I am P प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघा, राजकोषीय तूट आहे, महसुली तूट आहे, वर्ष अखेरीस एकूण थकबाकी, स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या स्थूल कर महसूल प्रमाण. ओके, राजकोषीय तूट किती आहे? तर ती आहे तीन पॉईंट तीन, म्हणजे अ साठी चार. महसुली तूट किती आहे? ती आहे दोन पॉईंट दोन. वर्षाअखेरीस एकूण थकबाकी देयता आहे चार अठ्ठेचाळीस पॉईंट आठ आणि राष्ट्रीय स्थूल उत्पादनाच्या स्थूल कर महसूल प्रमाण आहे बारा पॉईंट एक, म्हणजेच उत्तर होणार पर्याय क्रमांक तीन. लोकसंख्या संक्रमण सिद्धांतानुसार दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होते? तर दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्या वेगानं वाढते, पर्याय क्रमांक एक. लोकसंख्या संक्रमणाचे तीन टप्पे आहे. पहिल्या स्टेपमध्ये लोकसंख्या स्टेबल राहते, दुसऱ्या स्टेपमध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढते, ओके, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्या हळूहळू कमी व्हायला लागतं. पर्याय क्रमांक एक, लोकसंख्या वेगानं वाढते, ठीक आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी एक पर्याय महाराष्ट्र राज्याचा मनरेगा योजनेसंद संबंधित वर्ष दोन हजार पंधरा सोळासाठीचा एक दिवसाचा रोजगार निर्मिती खर्च आणि प्रत्येक कुटुंबासाठी सरासरी रोजगार दर्शवितो. खालील कोणते विधान बरोबर आहे? बघा, हा करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीवरचा प्रश्न आहे, कारण की दोन हजार अठराचा पेपर आहे आणि पंधरा सोळावर विचारला आहे त्यांनी. ठीक आहे, पण तरी जर द्यायचं झालं तर काय देता येईल? दोनशे बासष्ट रुपये त्रेपन्न दिवसाचे. ओके, पर्याय क्रमांक एक. बघा मित्रो, हे जे असे प्रश्न आहे ना, याला जर आपला अभ्यास नसेल तर याला डायरेक्ट सोडून द्यायचं. सोडून द्यायचं म्हणजे हातच नाही लावायचा अशा प्रश्नाला. चुकण्याचा चान्सेस इथे नाही का सेवन्टी फाईव्ह पर्सेंट आहे.
पुढील प्रश्न बघा, केंद्र सरकारच्या अगोदर खालीलपैकी कोणत्या राज्यांनी राजकोषीय जबाबदारी कायदा म्हणजे एफ आर एल कायदा अंमलात आणला होता? उत्तर प्रदेश, पंजाब, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू की पश्चिम बंगाल? तर याच्यामध्ये उत्तर प्रदेश होते, कर्नाटक, केरळ आहे, पंजाब आहे, तमिळनाडू पण आहे, त्याच्यात पश्चिम बंगाल नव्हता. ओके, म्हणजे केंद्र सरकारने सुरू करायच्या आधीच या पाच राज्यांनी आपल्या राज्यांमध्ये एफ आर एल कायदा लागू केला होता. पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न, नियोजनाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे बारा सरासरी स्थूल देशांतर्गत उत्पादना वाढीचा दर रिकामी जागा होता, तर तो होता नऊ पॉईंट सॉरी पाच पॉईंट नऊ पर्सेंट एकोणीसशे एक्क्याऐंशी पासूनचा. सार्वत्रिक मूलभूत उत्पन्न यात खालील घटक आहे. सार्वत्रिकता आहे का, बिनशर्तता आहेत का, प्रतिनिधित्व आहे का, की वरीलपैकी सर्व? त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक चार योग्य होईल, वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न बघा, दोन हजार चार पाच मधील सार्वजनिक उपक्रमांच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हाच चांगली कामगिरी करू शकतात केव्हा? पुरेशी स्वायत्तता दिल्यानंतर, नोकरशाही व राजकीय नियंत्रणात घट झाल्यानंतर, सार्वजनिक उपक्रमांमध्ये खाजगी संस्कृ संस्कृती सुरू करणे, वरील सर्व उपाययोजना. बघा, दोन हजार चार पाचमधील सार्वजनिक उपक्रमांच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हाच चांगले कामगिरी करू शकतात. कधी करू शकतात सार्वजनिक? पुरेशी स्वायत्तता दिल्यानंतर, हे पण येणार त्यामध्ये. नोकरशाही व राजकीय नियंत्रणात घट, हो हे पण येईल. नियंत्रण सार्वजनिक उपक्रमांमध्ये खाजगी संस्कृती सुरू करणे हे पण योग्य होईल. वरीलपैकी चारही येणार. पुढील प्रश्न, शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहे? शेती उत्पादनात वाढ करणे, रोजगार संधीमध्ये वाढ करणे, ग्रामीण भागातील उत्पन्नातील विषमता कमी करणे. तर इथे पण वरीलपैकी सर्व.
बघा, इथे पण योजनावरचा प्रश्न आला आहे, दरवर्षी येतात तो योजनावरच्या. ओके, पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री मुद्रा योजना कधी कशासाठी? ठीक आहे, तर ते आहे सूक्ष्म उद्योगांना पुनर्वित्त आणि विकास. सौभाग्य योजना कशासाठी आहे? वीज वितरण कंपन्याचे आर्थिक आरोग्य सुधारणे. किंवा प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कशाबद्दल आहे? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एल पी जी गॅस, म्हणजे सीसाठी एक आणि सीसाठी एक आणि एकसाठी चार, पर्याय क्रमांक तीन. सौभाग्य योजना कशासाठी आहे? सार्वत्रिक घरगुती विद्युतीकरण आणि उज्ज्वल डिस्कॉम ॲश्युरन्स योजना ही आहे वीज वितरण कंपनीचे आर्थिक आरोग्य सुधारणे, पर्याय क्रमांक तीन इथे योग्य होईल. ज्यांच्या पुढील प्रश्न बघा, ज्यांचा नागवणूक दर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे कुटुंब अनेक अंगाने गरीब असतात, तर ते आहे तेहतीस पॉईंट तेहतीस, याच्यापेक्षा कमी टक्के उत्पन्न असेल तर ते गरीब असतात. पुढील प्रश्न, मौद्रिक धोरण म्हणजे असे नियामक धोरण की ज्याद्वारे केंद्रीय बँक वर नियंत्रण रिकामी जागा वर आपले नियंत्रण ठेवते. तर बघा, केंद्रीय मौद्रिक धोरण जे भारतामध्ये आर बी आय राबवते, तर या धोरणाद्वारे आर बी आय कोणावर नियंत्रण ठेवते? सार्वजनिक खर्चावर करते का, पैशाचा पुरवठावर करते का, की कर महसुलावर करते? तर बघा, कर महसूल याच्यामध्ये येणार नाही. ओके, बँकाचा आणि कराचा काही संबंध येत नसतो. कर ठरव कर महसूल ठरवण्याचा अधिकार ह्या सरकारचा असतो. सार्वजनिक खर्च पण हा सरकारमध्ये येतो. पैशाचा पुरवठा याच्यावर आपले नियंत्रण ठेवू शकते आर बी आय. ओके, तेव्हा योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन. तर मित्र हो, इथेच आपले दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या दोन वर्षावरील पी वाय क्यू संपतात. आपण पुढच्या पार्टमध्ये पुढील पी वाय क्यू बघणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल मित्र हो तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तेव्हा भेटूया मित्र हो पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद, thank you.